नमस्कार मित्रांनो, तर आज ठिका एक ठिकाणी चाललोय आता. ह्यांना काय मी सांगितलं नाही कुठं जायचं आहे, आणि नटून थटून बसले ते, पण ह्यांना आतूनच रानातच फिरून काय हो चला.
आम्हाला तर काय आता सांगतच जाऊ नका तुम्ही.
हां
हा विचार तर सांगायचं नाही माणसाला कुठे न्यायला लागलंय ते.
हां, ते रानात नुसतं फिरवून एक मका काढायची एक जणाची. हां, मग त्याला काय तवा नुसते मका नुसतं तुम्ही काय करायचं, कणसं ही मोडून ठिक्यात भरून बाहेर काढायची.
नटून थटून जाते काय मका काढायला. कौतिक झालंय तुमचं एक. हा काय नाही, आपण कर आपण करत नसतोय काय सुद्धा.
<laughs> ठिक्यात कणसं मोडायची आणि काय ते बाहेर काढायची.
हा हा
मी पाडतो
कसलं गरम व्हायला लागलं हे उन्हातानाच काय पण काय काम काढायला लागले ते या.
आणि मका मी पुढं पाडतो दान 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 दान. तुम्ही नुसतं काय करायचं, ठिके भराय म्हणजे कणसं मोडायची, ठिक्यात भरायची, बाहेर आणायची.
आपले जण होतच नसतं या, आपले जण होतच नसतं या.
का होत नाही? हां
हा हा
तर चलो, हां चलो चलो क्या नको तोंडच वाकडं केलं बाबा बायकोनं आता कामाला म्हणल्यावर.
चलो चलो.
हां कामाला म्हणले तोंड वाकडं असतं यांचं. आणि कुठं नटून आता निघाले म्हणलं काम काय फिराय म्हणल्यावर तोंड कसं बघा हसते बाबा.
मग असं करायचं हे करून चला.
हां असे दात चाकते. चला. हां उरकून जायचं बघ, आलोय जवळ आता रान.
अहो सांगा तरी की मग कुठं जायचं.
आता तिथं गेल्यावर सांगतो की रान आहे की तिथं, चल लवकर.
उगाच माणसाला उन्हात तानात आणलंय उगाच करायला.
चल आता चल उगव इथं आता इथं करत बस नको काय कालवा. चल बस बस लवकर बस बस चल बस लवकर.
बसली का आता?
बसली का?
आता तुम्हाला तिसरीकडेच गाडी घातली बघा.
आता तिथला रस्ता फुटला म्हणून आता म्हणलं इकडे जाऊ जरा जाऊया.
कोण का ऊन लागलंय आणि गाडी फिरवा लागले ते आता.
हा आता उन्हात मग आता तुम्हाला फिरवायचं म्हणल्यावर मग आता एका जागेला उन्हात उभा करू का?
आम्ही काय असं रानात रानात फिरवा म्हणतोय तुम्हाला.
उभा करू म्हणणार उन्हात उभा
हा? रानमाळा सगळं काटवणच आहे हे का? दिसतंय का कुठं काय? काहीतरी दिसतंय का? आहे का?
ऐक ना.
काय आहे?
त्याला आपल्याकडे गार्डन म्हणायचं गावाकडे गार्डन आपल्याकडे. चला कुठं आलोय बघितलं का आता?
बघितलं बघितलं.
कळलं कळलं आता कळलं कळलं.
कळलं का आताशी? कळलं का कुठं आणलंय तुम्हाला? हा आणि ह्यांना काय माहित नसतंय काय नसतंय, पण कालवा ह्यांचा असतोय.
आणलंय आणलंय कळलं आम्हाला आता. आता वाचल्यावर कळलं म्हणजे नेमकं कुठं आलोय आपण ते.
कुठं आणलंय ते आता दाखवा.
मग काय.
आता कळलं असेल बोर्ड वाचूनच आपण कुठं आलोय आता. तर हॉटेल रिस्टार
हा.
हॉटेल रिस्टार विनायक दादा पूजाताई बाणवसे ह्यांना भेटायला आपण आलेलो आहे.
हा स्टार भानवसे.
लय दिवसाला भेटेल भेटेल म्हणलं होतं, आज जरा निवांत होतो.
हा तर चला आता आपण जाऊया हॉटेलवर आपण.
तर आता चला त्यांच्या हॉटेलवर जाऊन भेट भेट घ्यायला.
हा
हम्म.
का नाही बघूया ते आहेत नसले नसले पण आपण बघून जरा भेटून जाऊया काय.
हा
हा चला
हम्म चला मग.
चला
का आता एकदाच होय आलो ना, मग चला की आता आतमध्ये.
आलो आलो आता. हा तिथून तिथून आणलं पण सांगितलं नाही, पण आता आपोआपच माहिती झालं या.
<laughs>
गाडी लावलेली आहे आपण इथं.
हा
गाडी पार्क.
तर भेट होती का नाही बघूया. तर चला, कुठं आणलं कळलं का?
चला. त्यांचं हॉटेल आहे का नाही?
जवळ नाही. तर आता हे कसं आहे हॉटेल, वातावरण कसं आहे?
भारी भारी मोकळ्या पटांगणात आहे.
हा
मोकळे पटांगण आहे चांगलं.
होय, हवेशीर आहे का नाही इकडं हॉटेल?
हा. हवेशीर आहे, छान आहे. मग काय घ्या कसं घ्या.
मित्रांनो लय दिवसात आपली भेट झाली बरं का, जवळ असून.
लय दिवसात म्हणजे पहिल्यांदाच भेटलोय आपण आज.
हा पहिल्यांदा हा पहिल्यांदाच भेटलोय. जाईल जाईल म्हटलं आज या.
आणि ताईला तर ओळखतच असाल तुम्ही, काय सांगायची गरज नाही, कारण त्यांच्याच चॅनलवर मी आलो या. तर ओळखत असाल म्हणणं ही पण लय चूक, मोठी चूक आहे.
नाही तसं काय नाही, तसं काय नाही.
अं, तर सगळ्यात आधी तुमच्या सर्वांचं आणि दादांचं आणि ताईंचं पण आपल्या हॉटेलला स्वागत आहे. आणि दीदी काय कॅमेरा ॲड ॲड आहे, त्यामुळे काय तिथं कॅमेरा ॲडनं स्वागत करूया आपण, काय विषय नाही. तर बसा की.
म्हणलं दादांना भेटू, भेटू भेटू म्हणलं म्हणलं आज भेट झाली तुमची.
हा. बरं झालं आला. तर मित्रांनो खरंच खूप भारी वाटलं भेटून. जस्ट पूजा पण आत्ताच घरी गेली आहे.
हा तेच आता आम्ही आलो पण नंबर नसल्यामुळं.
हा, थोडं एक पाच मिनिटं अगोदर वाटलं काय जाऊया घरी जा.
हा हा नाही तेच की जायचं तुझ्या त्यांना भेटायचं लय दिवस झाले.
हा.
असं मोबाईलवर तर आपण बघतो, समोर भेटलेला आहे मोबाईल
भेटूया भेटूया चालतंय समोर नाही भेटण्याला भेटूया
हा, लय फरक आहे, फरक लागतो, लय फरक लागतो. तिकडून आलाय काय?
नाही.
नाही.
प्रसाद शेठ यांची पण भेट झाली, बरं वाटलं. एका जागी मेव नाही ते, एका जागेवर भेट
ते माझा मेव नाही बरं का,
माझा भाऊजी नाही, पण मी
झाली बरं.
हा
भाऊजी ते
बाया बोलतो यांना.
माझा सक्का मेव नाही बरं का.
आई भाऊजी.
लक्ष राहू द्या माझ्याकडे पण.
आधी माझ्याकडे द्या, दोघांकडे पण नका, यांच्याकडे देऊ दे.
हा
त्यांना त्यांना त्यांचं नाही.
आणि सबस्क्राईब मला करा,
हा चालतंय,
मला पण करा, त्यांना पण करा, सगळ्यात जास्त त्यांना करू नका.
लाईक यांना करा, सबस्क्राईब ह्यांना करा, आणि त्यांच्या झाल्यानंतर परत आम्हा दोघांना पण करा कुठं तर.
सगळ्यांनाही करा, असं काय नाही.
हा.
विषय टॉपचा बघ. हा
तर मित्रांनो तसं काय नाही, अशीच कॉमेडी चालू आहे. अं, भारी वाटलं भरपूर. म्हणजे काय नाही आमचे मी आम्ही फक्त व्हिडिओमध्ये एकमेकाला बघत होतो की आज समोर झाले आणि भेटल्यानंतर कसं आहे माहिती आहे, आम्ही भेटल्याशिवाय माणसाला माणसाचा स्वभाव कळत नाही की ही माणूस कसा आहे, ती माणूस कसा आहे.
बघत होतो माणसाला माणूस स्वभाव कळत नाही महत्वाचा. माणूस कसा आहे गैरसमज होतात भरपूर.
माणसांचं गैरसमज होतं तर काय माहित आहे की की लयच फुगेर असतील किंवा लयच असतील की भेटल्याशिवाय वाईट माणसाला एकमेकाचा स्वभावच कळत नाही.
ए नाही असं लाट वाटतं लोकांना, स्वभावच कळत नाही भेटल्याशिवाय.
सगळ्यात मेन मुद्दा ही आहे. आणि ताई काय बोलत नाही त्या, ताई जरा जास्त बोलतच नाही त्या, पण मग बोलायला पाहिजे.
जास्त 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 नाही बोलत.
भांडण करत असेल तुझ्यासोबत,
हे असतं की माणसं मोबाईलच्या
माग एक ताट ताट आहे बघ टेबल.
भांडी दरवाजा लावून घासत असाल.
पाठीमाग
मी पण भांडी दरवाजा लावूनच घासतो, कोणाला कळून देत नाही. आज मध्ये आलं सगळं म्हणजे
कळत आवाज येईल असं
हा बरोबर.
किचन मधलं बरं का.
मी सांगितलं नाही बरं कुणाला.
अजून
हा सांगत नाही मी कुणाला. तू सांगितलं
आता कळलं की
आता कळलं.
आत्ताच
दोघं पण एकाच घरापाशी राहतो, त्यामुळे दोघं पण दरवाजा लावून घासतोय.
नाही
होय, या दरवाज्यात इकडे आवाज येत असेल की भांडी घासताना लावताना.
हा. तुझी आम्ही असं म्हणतो मित्रांनो, प्रसाद तू किती
नाही ना, आम्ही कडी लावा
आम्ही होम थिएटर लावतो,
घासली?
हा त्यापेक्षा एक जास्त कमी घालतोय.
होम थिएटर लावून भांडी घासतोय.
हा, प्रसाद लगे म्हणतो आज पाच सहा घासल्या, पाच सहा ताटा झाल्या. मी लगे म्हणतो तुझ्या मागणं मी दहा घासले. हा.
डाग असले विषय असतो
असं कॉम्पिटिशन असतं आमचं.
आता पातेला आणलं एक त्याला धुवायचं आणि एक मी धुणार.
कॉम्पिटिशन
लय मोठं मोठं आहे.
भाऊजीची मेवणी कॉम्पिटिशन लागते भांडी घासायची.
भांडी घासायची.
मी दहा गावात मी दहा घासली तरी पंधरा घासली.
चला बघा, आम्हाला दादांना भेटून भारी
घासलेत का कापलेत?
घासले घासले.
वाटलं बरं का. आणि ह्यांचं काय प्रसाद दादा.
विषय टॉपचा.
हा.
ए, क्या है?
लोकनाथ fry. Mutton fry.
ऐसा घुमा के लाने का बा- कैसा लाया था उस दिन? ऐसा घुमा के उधर से सीधा इधर आया था.
ओके. गिराएगा वैसा.
हॉटेल का नाम क्या है?
Real star.
यावाच लागतंय हॉटेलचं ना काय ते. अरे मी चुकलो.
नाद करते काय?
विषय टॉपचा. विषय
थांबा थांबा. विषय.
टॉपचा.
तुमच्या संग तुम्हाला त्यांना पण झालंय, सगळ्यांना माहिती आता.
नाद कशावर काय झालं?
घ्या आता आणलंय तर.
तर दोस्तांनो, ताई काय म्हणल्या, जेवण करायला नको.
नो,
मला आपल्या हॉटेलची थोडी क्वालिटी थोडी जरा कमी कमी आणि आमच्या प्रेमापुढे नॉर्मल घेतलंय त्यांनी.
क्वालिटी बघायसाठी आपण हे चेक करू. नॉर्मल घेतले,
हॉटेलला आलेत म्हणलं, मला तर तसं माघारी पाठवून योग्यच वाटत नव्हतं. तर नॉर्मली जाईन दादा खाऊन बघतील कसं वाटतंय आणि क्वालिटी पण सांगतील. आणि तुम्हाला सुद्धा आपल्या हॉटेलला एकदा नक्कीच विजिट करायला लागतंय, हॉटेल रेस्टार.
विजिट करायला लागतं रेस्टॉरंट.
आणि दादा जरा थोडं क्वालिटी चेक करून बघा, पाणी वगैरे घ्या.
चेक करून पाणी दिलेलं आहे. आता हे पण आणलेलं आहे, हे फ्रायमध्येच आणलंय. जेवण करायला पण त्यांच्या इच्छा आहे खायचं, मान राखायसाठी आणि क्वालिटी बघायसाठी खास.
त्यांचा मान राखायसाठी खरं तर खायचंय बरं का आता.
तर बघा, मिठातलं पण आणलंय आणि तिखटातलं पण आणलंय. एकच नंबर बनवलंय.
हा, तुम्ही आमच्या तोंडाला पाणी वाटायला लागला.
पाणी सोडलं मग काय, पाणी सुटणारच की.
तर मित्रांनो, बघू शकता फ्राय कसं दिसतोय बघा. ही फ्राय आणि ही
एकच नंबर आणि मटणाची प्लेट आम्हाला दिली, एकच नंबर झाली आहे बघा.
आवडलं ना तुम्हाला?
एक नंबर.
लय छान आवडले आम्हाला.
आता कॅमेरा आडचं दाखवतो तुम्हाला मित्रांनो का कॅमेरा आड. हाय करा.
हाय.
चला,
हाय हाय.
कशी आहे क्वालिटी? हा.
एकच नंबर आहे.
एकच नंबर बनव, एक नंबर.
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर.
हा, यायला लागतंय,
यायला लागतंय हॉटेल रील स्टार.
यायलाच लागतं या
हा.
यायला लागतंय
विषय
हॉटेल स्टार.
हॉटेल शेट टॉपचा.
टॉपचा.
हा,
हा.
हा.
गडबड दिला असं होतं मग.
होई.
हे घे. नाही नाही.
तर तर मित्रांनो,
हा
या हॉटेलची इचकट थाळी खायला आपल्या आता दादा आले तर बघू शकता इचकट थाळी कशी आहे.
हा
हा, कसा आहे चरबी बिरबी नातगोळा.
हा
ही थाळी फक्त आपल्याच हॉटेलमध्ये मिळते. विषय टॉपचा.
चा. आता आता ताई इथं नसल्यामुळं आता आपण चाललोय त्याच्या घरी.
आता आपण जायचंय त्यांच्या घरी.
घरी जाऊन भेटायचंय.
हा, एकच नंबर आहे.
हॉटेल कसं आहे, प्रशस्त असं एकदम असं. इकडे दाखव. हा, कसं आहे पाटांगणा, निवांत बघा, एकदम फ्रेश वातावरण मस्त आहे बघा.
हा, मस्त वातावरण आहे इकडे.
जेवण तर एक नंबर. आम्ही जेवण नाही, पण त्यांनी आम्हाला सुख दिलं खायला जरासं
हा, टेस्टसाठी एक नंबर बनवते ती.
टेस्टसाठी, पण एक नंबर बनवतात. क्वालिटीचा नाद नाही करा, घरी जेवल्यागतच आहे खास.
हम्म.
हं?
तर चला आता पूजा ताईची काय भेट झाली नाही म्हणून घरी जायचंय आपल्याला भेटायला त्यांना.
तर चला, म्हणून आता घरी जायचं. चला.
तर चला.